Audio Jungle. Audio Jungle.
जरूर करून पहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला चपाती, भाकरी, भात, घावणे याच्याबरोबर खाता येते. नमस्कार मंडळी, S4shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण भरून शिराळी कशी करतात ती पाहणार आहोत, म्हणजेच दोडकं त्याला म्हणतात. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ते आपण आता पाहू. हे बघा, इथे वहिनी हे जे दोडकं आहे म्हणजे शिराळं ते सोलून घेत आहे. हे बघा, हे इथे वहिनी दोडकं सोलत आहे. शिराळं कवळं घ्यायचं आपल्याला, जून नाही घ्यायचं आहे जास्त, जेणेकरून शिजायला ते जलद जाईल. व्हाईट व्हाईट नको काढू, हिरवं राहिलं तरी चालेल. आपली यापूर्वी शिराळ्याची भजी आणि भाजीची रेसिपी आलेली आहे, जर तुम्ही ती बघितली नसेल तर ती बघा आणि कमेंट करा, लाईक करा. ही सुद्धा मंडळी असंच आम्ही शिराळी म्हणजेच दोडकी आपली सोलून घेतो आणि मग पुढच्या कृतीकडे येतो. तर मंडळी हे पहा, हे आता शिराळं मी अर्धं शिराळं मी कापून घेतलं आहे, कारण त्याला थोडंसं खराब होतं तर ते कट करतानाच बघितलं म्हणून ते अर्धं मी चिरून घेतलं आहे. आता त्यासाठी लागेल आपल्याला कांदा आणि बारीक चिरलेला आणि एक टोमॅटो आणि वाटण लागेल. ते वाटण काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम आपण ह्या पहा, मी इथे शिराळ्याच्या त्याला अशी मध्येच गॅप केलेली आहे अशी, ती मी आता कशी केली ती पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, मला सांभाळून करायला लागेल कारण हात कापून घेतलेला आहे मी.
हातावर घेतले,
हे बघा, आपल्याला अशी गॅप ठेवायची आहे. शक्यतो शिराळं तुम्हाला कवळंच घ्यायचं आहे. हे बघा, परत दाखवतो. अर्धच कट करायचं आहे तुम्हाला हे. हे पहा, मी एक तुम्हाला गोष्ट सांगितलेली आहे माझ्या स्वप्नातली, तर ती तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास त्याला पण कमेंट करा आणि ती गोष्ट सर्वांनी जरूर पहा, कारण त्या गोष्टीतून आपल्याला काही घेण्यासारखंसुद्धा आहे. तर आपण आता हे बाजूला ठेवून देऊ आणि आपण आता वाटण जे त्याला मिश्रण भरायला लागतं त्याच्याकडे आपण जाऊ. हे बघा, इथे मी भाजलेलं सुक्खं खोबरं घेतलं आहे. हे आम्ही मिक्सर डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून देतो टिकण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला
कोणाला बारकी लाली.
थोडंसंच घालू ना मीठ.
हां.
आपल्याला या खोबऱ्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मी इथे मीठ घालतोय.
नंतर परत कांदा हे टॅमॅटो कांदा हे करणार तेव्हा टाकणार ना मी?
थोडंसं टाकणार.
नाही, नाही जास्त घेतलं ते बरं झालं.
आपल्याला लागेल थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, 1 चमचा साधं घरचा मसाला,
त्याच्यात काढून ठेवतो तो टाका त्याच्यात टाका.
1 चमचा लाल तिखट. जरा आपण थोडंसं जास्त घेऊ, 1.5 चमचाच घेऊया.
थोडा घ्या तू जास्त.
हां,
नंतर ह्याचं
आणि आपल्याला लागेल 1 चमचा तेल, साधं आपलं गोडं तेल. आणि हे मिश्रण आपण आता कालवून घेणार आहोत. हे बघा, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याची पावडर टाकलीत तरीसुद्धा छान लागते, तुम्ही तीही टाकून बघा. कारण आता सध्या शेंगदाणे आमच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे ही आमची रेसिपी आयत्या वेळेला झाली आणि शिराळी आमच्याकडे आयत्या वेळेला आली. तर म्हटलं आता काय करायचं, तर ही रेसिपी सुचली आम्हाला. हे बघा, आता हे मी एकत्र केलं आहे. असंच आपल्याला एकत्र करून घ्यायचं. आणि मी त्याच्यासाठी एक बटाटासुद्धा चिरून टाकला शिराळ्यामध्ये, थोडंसं जर खराब झाल्यामुळे ॲड केला त्याच्यात. आता हे जी शिराळी आहेत ही आपल्याला भरून घ्यायची.
ही बघा,
ही ठेवू तिकडे.
मी आता हे शिराळं भरतो. त्याच्यात हा जो मसाला आहे केलेला तो मी भरून घेणार आहे. हा बघा, असाच आपल्याला भरून घ्यायचा आहे मसाला. असंच दुसऱ्या शिराळ्यामध्ये सुद्धा आपण भरून घेऊ. आणि आपण हे मिश्रण आहे वाटलं लावून घेतलं करून घेतलेलं ते मिश्रण तुम्ही डब्यात भरून ठेवलं फ्रीजमध्ये तर ते 2 दिवस टिकतं. वाटण म्हणून टाकायला सुद्धा उपयोगाला येतं ते आपल्याला.
म्हणे पाडशील मला. ह्याच्यात चालेल ना?
हे पहा, हो, असं आपण भरून घेऊया. असंच आम्ही भरून घेतो मी. आपण भेटूया थोड्या वेळाने. तर मंडळी, आपलं साहित्य आहे रेडी. आता आपण कृतीकडे वळूया. तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये आणि आता आपल्याला फोडणी करायची. तर त्यासाठी आपल्याला लागेल राई जिरं, लसूण पेस्ट टाकू थोडीशी आपण, किंचित थोडीशी लसूण पेस्ट टाकायची. आणि आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा हे आपण आता कढईमध्ये टाकू फोडणीला आपल्या.
कांदा छानपैकी परतून घेऊ.
कांदा लालसर होते ना.
हां, आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, लाल मसाला इथे मी थोडासाच वापरलाय आणि थोडासा घरचा मसाला म्हणजे अर्धा चमचा घरचा मसाला. कसं केलं ते मी परत पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. मी सर्वप्रथम शिराळी धुवून घेतली आणि त्याची सालं काढून त्यांना उभं चिरून बारीक तुकडे केले आणि ते तुकडे सुकं खोबरं मिक्सरला लावलेलं, त्याच्यात 1 चमचा हळद, 1 चमचा लाल लाल तिखट, 1 चमचा आपला घरचा मसाला आणि 1 चमचा मीठ, 1-1.5 चमचा सगळं लाल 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 तिखट, मीठ आणि घरचा मसाला असं टाकलं आणि कांदा फोडणी केली. कढई तापत ठेवून त्याच्यात 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा मी तेल घेतलं आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, राई जिरं आणि घरचा मसाला, हळद आणि कलरचा मसाला असं टाकून आता मी हे परतत आहे. कांदा टोमॅटो जरा शिजायला हवा चांगला, त्यासाठी आपण थोडंसं ह्याच्यात मीठ ॲड करू, कारण आपण आपल्या वाटाण्यामध्ये मीठ घेतलेलं होतं. हे बघा, पुन्हा आपण हे परतून घेऊया. तुम्हाला ही भाजी जास्त सुकीसुद्धा ठेवायची नाही आहे आणि जास्त पाणीदारसुद्धा ठेवायची नाही आहे, अशी मीडियममध्ये तुम्हाला ठेवायची आहे, जेणेकरून चपाती, भाकरी, घावणे याच्याबरोबर तुम्ही ती खाऊ शकाल.
भाजी शिजायला टाइम नाही लागत ना?
नाही, लवकर शिजते ती.
दोडक्याची भाजी ही नाही, घोसाळी झाली की.
घोसाळ काय, दोड शिराळ काय, त्या भाज्या लवकर शिजतात.
दोडकं काय, थोडी झणझणीत केलीस ना.
हो. तर आपला कांदा टोमॅटो इथे शिजलेला आहे. आपण आता त्याला हे जे वाटण आहे भरायला मी घेतलं होतं ते मी ह्याच्यात ॲड करणार आहे. आता मी हे परतून घेतो. तर मी हे परत परतून घेणार आहे. वाटण टाकलं ह्याच्यामध्ये ते उरलेलं आपलं.
खोकला काय होते काय माहिती.
तुमचं वाटण जास्त असं झालं तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, मी इथे हे जे आपलं शिराळं भरलेलं आहे तर ते मी ह्याच्यामध्ये
ॲड कर.
ॲड करतो. आणि बटाटा चिरून मी टाकला ह्याच्यात जरा जास्त ह्याच्यासाठी, कारण शिराळं थोडंसं खराब निघालं, त्याला नूर लागली होती.
नाही तर मग तुम्ही म्हणाल बटाटा का टाकला, शिराळा
बटाटा का टाकला म्हणून. हां, तर त्याला शिराळं थोडंसं, कारण आतमध्ये शिराळं कसं असतं, घोसाळी शिराळी काय सांगता येत नाही,
शिराळा वरून चांगले दिसतात आणि
वरून चांगली दिसतात ती. ही बघा, आपण हे जे मिश्रण आहे ते ॲड करून घेतलं याच्यामध्ये. आणि कट केलेले शिराळ्याचे काप आणि बटाट्याचे काप असे मी याच्यात एकत्र केलेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटाटा चिरलेला स्किप करू शकता, फक्त शिराळं घ्या. आपण 5 मिनटं थांबू आणि आपण याच्यात पाणी ॲड करूया.
सध्या नको टाकायला.
काय हे पाणी टाकायचं आहे याच्यात?
हां,
जास्त नको पाणी, आणि जामच फुटलं नाही.
ठेवून देते ते.
धुणार नाहीस ना ते. आपल्याला लागेल तसंच पाणी घ्यायचं आहे, जास्त मी मुद्दामून पाणी टाकलं नाही आहे. हे शिजण्यासाठी पाणी घेतलं आहे.
बघू ते याच्यात पाण्यात हे करून नंतर मग.
आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया पाखरू आणि आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी आता आपण पाहूया आपली रेसिपी तयार आहे का. मी आता हे झाकण काढतो. बघा, सुगंध तर खूप छान आलाय. पहा, भरलेली शिराळी. शिराळं बघूया शिजलंय का. ओके, आपलं शिराळं शिजलेलं आहे. बटाटा बघू. बटाटा सुद्धा आपला शिजलाय. तर आपली आजची रेसिपी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा आणि चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला चपाती, भाकरी, भात, घावणे याच्याबरोबर खाता येते. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.